नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं खूप स्वागत. आपण एक आज उपासाचा मस्त झणझणीत असा पदार्थ करणार आहोत. काय होतं, आता पावसाळा सुरू झाला आहे आणि पावसाळ्यात पण नेहमीचे जे असतात ना उपास, म्हणजे चतुर्थी वगैरे किंवा आठवड्याचे उपास येतच असतात. तर अशा वेळेला काय करायचं, तर छानपैकी भजी न करण्यापेक्षा किंवा भजी न खाण्यापेक्षा आपण ही छानपैकी अशी उपासाची भजी आज करणार आहोत. तर त्याच्यासाठी मी भगर घेतली आहे, साधारण अर्धी वाटी भगर आहे. त्याच्यानंतर हा बारीक साबुदाणा आहे, हा मी एक तासभर आधीच धुवून ठेवला होता, याच्यातलं पाणी काढून टाकलंय. याच्याऐवजी मोठा साबुदाणा असला तरीसुद्धा चालेल. हे दोन बटाटे घेतलेले आहेत, थोडी कोथिंबीर मी धुवून ठेवलेली आहे इथं. त्यानंतर ही हा आमचूर हे आमचूर घेतलेलं आहे थोडंसं, ही जिरं घेतलेली आहे. त्याच्यानंतर इथं मिऱ्याची पूड आहे आणि ही जिऱ्याची पूड आहे. काळं मीठ घेतलं आहे, साधं मीठ पण घेतलं आहे. त्याच्यानंतर ह्या मिरच्या मी आधीच काही चिरून ठेवलेल्या आहेत. ह्या मिरच्या अजिबात तिखट नाही आहेत, तर त्याच्यामुळे त्याच्या चवीसाठी म्हणून मी ह्या थोड्याशा डार्क रंगाच्या हिरव्या मिरच्या घेतल्या, तर त्या पण आपण वापरणार आहोत. म्हणजे आपली ही जी भजी आहे ती मस्त तया झणझणीत आणि खमंग तयार होतील. तर त्याच्यासाठी आधी आपण ही जी भगर आहे तर ती आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया. कोरडीच भगर आहे, मी भिजवलेली नाही आहे. ह्याच्यात घालूया जिरं, थोडीशी घातली आहे अगदी, छोटे दोन तीन आल्याचे तुकडे आहेत, हे पण मी घालणार आहे. त्यानंतर ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या त्या थोड्याशा आपण कट करून घेऊया, मी त्या आधीच धुवून ठेवलेल्या आहेत, त्या पण आपण या भगरीबरोबर मिक्सरमध्ये घालूया. तर आता हे बारीक करून मग मी दाखवते तुम्हाला पुढची कृती. हे छान बारीक झालेलं आहे, मस्त असा आलं आणि मिरचीचा छान वास आला. तुमच्याकडे जर भगरीचं पीठ असेल तर भगरीचं पीठ जरी तुम्ही याच्यासाठी वापरलं तरीसुद्धा चालेल. तर आता भजीसाठी जे बॅटर लागणार आहे आपल्याला ते बॅटर आपण ह्याचं करून घेणार आहोत. आता याच्यामध्ये मी मीठ घालणार आहे, साधारण अर्धा चमचा मीठ घेतलंय, तुमच्या चवीनुसार घाला. त्यानंतर याच्यात जर दही असेल तर तुम्ही दही घाला, पण आत्ता माझ्याकडे दही नाही आहे, तर त्याच्यामुळे मी ह्या थोडासा आमचूर याच्यामध्ये घालतीये. एक छोट्या चमच्याने अर्धा चमचा मी आमचूर घातलेला आहे. थोडं थोडंसं पाणी घालून आपण हे बॅटर तयार करून घेऊ. फार पातळ करायचं नाही, कारण आपल्याला ह्याची बटाटा भजी पण करायची आहे आणि मिरची भजी पण करायची आहे. आता हे तयार झालं की मी बाजूला ठेवणार आहे आणि मग पुढं आपण काय करायचं ते बघूया. त्यानंतर हा जो साबुदाणा मी भिजवला आहे तो याच्यामध्ये थोडासा घालते, दिसायला पण छान दिसतो आणि मग असं तो साबुदाणा तळला की कुरकुरीत होतो, त्याच्यामुळे हे पण घालून आता हे आपण झाकून तसंच बाजूला ठेवूया.
त्यानंतर हे बटाटे घेतले तर त्याची मी साल काढून घेते. साल काढून आपण लगेच पाण्यात ठेवूया बटाटा. तर हे दोन बटाटे मी घेतले, याच्यातलं जेवढं आवश्यक असेल तेवढा बटाटा आपण वापरू. आता हा बटाटा चिरायचा आहे मला, पण मी तो उभा चिरणार आहे. म्हणजे काय होईल, आपली जे भजी आहेत ना तर ती छान अशी मोठी मोठी मिळतील. मग त्याच्यासाठी आपण थोडासा हा भाग जो आहे तो असा कट करूया. इकडचा पण भाग थोडा कट करते. हे अर्थातच आपण वाया घालवणार नाही, हे आपण वापरणार आहे. त्याच्यानंतर ह्याचे जरा असे पातळ पातळ काप करून घेऊया. त्यानंतर कडेचा जो भाग आपण काढला होता तर त्याचे पण मी असे उभे चिरून घेणार आहे. हे बघा, हे असे. याचं काय करायचं ते मी सांगते तुम्हाला. असे छान पातळ पातळ उभे काप करायचे. सध्या मी एकच बटाटा चिरलेला आहे. तर असे उभे उभे पातळ काप करून हे पण मी पाण्यात ठेवतीये. आता आपण पुढच्या कृतीकडे वळूया. याच्यातल्या काही मिरच्या मी आधीच कट करून ठेवलेल्या आहेत. अशी फक्त मध्ये एक अलगद चीर द्यायची. त्याच्यानंतर ह्याच्यामध्ये ज्या जर बिया असतील तर त्या बिया काढून टाकायच्या. हे ऑलरेडी आधीच चिरलेले आहेत मिरच्या. हे बघा, मी याच्यातल्या अशा बिया काढून टाकलेल्या आहेत. आता याच्यात काय भरायचं ते मी तुम्हाला दाखवते. ही कोथिंबीर आपण चिरून घेऊन आपण जे भगरीचं बॅटर तयार केलं आहे त्याच्यामध्ये घालूया. ह्याच्यामध्ये मी काळं मीठ, साधं मीठ, जिऱ्याची पूड आणि थोडी मिऱ्याची पूड घातलेली आहे आणि थोडंसं आमचूर घातलेलं आहे. तर हे असं डिशमध्ये पसरून घेतलेलं आहे मी. कढईत थोडं तेल तापत ठेवणार आहे आणि आपण जे बटाटे पाण्यात घालून ठेवले होते बटाट्याचे काप आणि जे उभ्या सळ्यासारखं जे मी चिरून घेतले होते उभे उभे काप, तर तेच मी पाण्यातून बाहेर काढून ठेवलेले. त्याच्यानंतर एका नॅपकिनमध्ये ते स्वच्छ कोरडे करून घ्यायचे. म्हणजे मग तेलामध्ये जेव्हा आपण ते तळू ना तर ते एकतर क्रिस्पी पण होतील आणि तेल उडणार नाही अजिबात. तर आधी आपण ते जे बटाट्याचे उभे काप केले होते तर ते आपण आधी तळून घेणार आहे. तेल जरा तापलं की आपण ते तळून घेऊया. हे उभे तळलेले बटाट्याचे काप पण आता आता आपण तळून घेऊया. तेल चांगलं गरम असलं पाहिजे, नाहीतर मग हे फार ऑइली होतात. हाय फ्लेमवर आपल्याला हे बटाट्याचे जे चिरलेले काप आहेत तर ते तळून घ्यायचे. छान सोनेरी रंग बदलेपर्यंत तळायचं, म्हणजे छान खमंग आणि चविष्ट लागतात. बटाट्याचे काप आपले तळून झालेले, तुम्हाला रंग बदललेला दिसत असेल. तर आता आपण हे जे मिश्रण तयार करून घेतलेले आहे त्याच्यामध्ये हे बटाट्याचे काप मी काढणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही टिश्यू पेपरवर सुद्धा काढू शकता, पण छान निथळून घेतलं की तेल फारसं राहत नाही याच्यामध्ये.
आता हे टॉस करून मी हे हा जो सगळा मसाला आहे तर ह्या बटाट्याच्या जे आपण उभ्या उभ्या काचरा केल्या तर त्याला लावून घेतलेला आहे. आता हे बाजूला ठेवते मी. हे बॅटर असं घट्टसर असलं पाहिजे, म्हणजे मग ती भजी छान कुरकुरीत होतात. आणि जर असं तुमचं बॅटर जर थोडंसं सैल वाटलं तुम्हाला तर थोडंसं साबुदाण्याचं पीठ घाला. साबुदाणा मिक्सरमध्ये केला की सहजपणे बारीक होतं. माझ्याकडे साबुदाणा नेहमी दळून ठेवलेला असतो, म्हणजे मग त्याच्या इन्स्टंट रेसिपीज काही काही मी दाखवलेल्या आहेत, तर ते मला त्याच्यासाठी तो साबुदाण्याचं पीठ वापरता येतं. तर आता आपण जी बटाट्याची भजी आहे ती आपण आधी करून घेणार आहे. बटाट्याचे काप मिश्रणामध्ये बुडवून घ्यायचे, चारी बाजूने त्याला छान हे पीठ कोट झालं पाहिजे. आपल्या डाळीच्या पिठा एवढं ते कोट होत नाही, पण आपल्याला जरा थोडेसे प्रयत्न करून दोन्ही बाजूने पीठ लावून घ्यायचं असं, आणि मग छान खरपूस तळून घ्यायचे. तेल मी कमी घातलेलं आहे आणि आपण बटाट्याचे काप जरा मोठे मोठे केलेले आहेत, त्याच्यामुळे एकच बटाटाचा बटाट्याची भजी मी याच्यात घातलेली आहे. छान अशी क्रिस्पी होईपर्यंत तळून घ्यायची. गॅस थोडासा मीडियम करायला हरकत नाही, गॅस फार मोठा करायचा नाही, नाहीतर आतला जो बटाटा आहे जो आपण कच्चा त्याच्यामध्ये घातलेला आहे तर तो नीट तळला जाणार नाही. त्याच्यावर मीडियम हीटवर असं छान सगळीकडनं तेल उडवत तळून घ्यायचं. याच्यामध्ये पेक्षा जास्त तेल घातलं तर जरा लवकर तळून होतं, पण नेहमी आपल्याला उरलेलं जे तळणीचं तेल असतं त्याचं काय करायचं असं वाटतं, त्याच्यामुळे मी कमी तेलामध्ये तळतीये. तुम्हाला भरपूर भजी तळायची असतील तर तुम्ही भरपूर तेल घातलं तरी सुद्धा चालेल. छान सोनेरी रंग आलाय. आता ही भज हे आपण काढून घेऊया. अशी सगळी भजी मी तळून घेते आणि मग तुम्हाला दाखवते. भजी म्हणू शकतो किंवा ह्याला वडा पण म्हणू शकतो, कारण छान मोठी मोठी झालेली आहे. जे आपण बटाट्याचे उभे काप तळून ठेवलेले आहेत त्याला छान मसाला लावलेला आहे, तर ते आता आपण ह्या मिरच्यांमध्ये भरून घेऊया. माझे जरा काप थोडे बारीक झाले, पण तुम्ही जर मोठे मोठे केले ना तरी सुद्धा चालेल, कारण मिरच्या खूप मोठ्या मोठ्या आहेत. असे छान भरून घ्यायचे. असे हे काप आतमध्ये ठेवायचे. नेहमी आपण बटाट्याचं सारण करून मिरचीमध्ये भरून स्टफ मिरची करतो, त्याच्यापेक्षा थोडासा वेगळा प्रकार आहे. आतमधल्या मसाल्यामुळे पण याला छान चव येते. आता हे बॅटरमध्ये बुडवून आपण तळणार आहे आणि ह्या मिरच्या आता आपल्याला तळून घ्यायच्या आहे. तेल मला उरवायचं नव्हतं, त्याच्यामुळे जे थोडंसं बॅटर होतं ना ते असं उपवास अप्पम सारखं मी याच्यामध्ये घालून टाकलेलं आहे. तुम्हाला ही आयडिया कशी वाटते ते मला सांगा. अजिबात तेल उरत नाही, म्हणजे तसंही तेल फार जास्त लागलं नाही. तुम्ही बघितलं होतं सुरुवातीला मी किती कमी तेल घातलं होतं ते. तर आता हे आपण पलटी करून घेऊया.
छान क्रिस्पी करून घेणार आहे मी. आणि मंडळी, ही जर रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. धन्यवाद.